सातपूर औद्योगिक वसाहतीतील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या समोर असलेल्या प्रबुद्धनगर येथील महालक्ष्मी चौकातील मनपा व्यायामशाळेजवळ आज पहाटे चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या अज्ञात इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याचं आढळून आल्याने प्रबुद्धनगर परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे काही स्थानिक नागरिकांनी तात्काळ सातपूर पोलिसांनी याबाबत माहिती दिली सातपूर पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी अधिक तपास सुरू करत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता अज्ञात हल्लेखोरांनी सदर इसमाच्या डोक्यात दगड घालून हत्या के केल्याचं निष्पन्न झालंय आणि या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राव सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्चाव आदी पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले मयत इसमाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे तर किरकोळ वादातून ही घटना घडली असून पोलिसांनी संशयावरून एकाला ताब्यात घेतलेला आहे त्याची चौकशी सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त मनिका राऊत यांनी यावेळी सांगितलं आहे आज महिंद्रा घटना झालेली आहे मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली आहे जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तो, तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे त्याच्याकडे विचारपूस चालू आहे साधारणतः भांडण्याचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलीस पुढील तपास सुरू करत आहेत